हॅलो फ्रेंड्स, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरती याकरिता आपण टेस्ट क्रमांक 4 घेऊन आलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एकूण 25 प्रश्न बघायचे आहेत 50 गुणांसाठी. तर आपला किती अभ्यास झाला हे आपण यातून चेक करू शकता. प्रश्न विचारल्यानंतर मी तुम्हाला थोडा वेळ देईल, त्या वेळेत आपण प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे आणि एकूण प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आले त्याला मल्टिप्लाय बाय 2 करून आपला आलेला स्कोर खाली कमेंट करायचा आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपण जर आपला अभ्यास झाला असेल आणि आपल्याला जर सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर आपल्याकडे 100 प्रश्नांच्या 10 सराव प्रश्नपत्रिका आहेत. प्रत्येकी 25 प्रश्न आहेत. सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता, मराठी आणि इंग्लिश. शेवटी ॲन्सर की दिली आहेत आणि त्याच्याखाली OMR sheet देखील आहे. ती प्रिंट करून आपण टायमर लावून या टेस्ट सॉल्व्ह करू शकतो. सोबत सामान्य ज्ञानच्या 40 टेस्ट आहेत, प्रत्येकी 25 प्रश्न. त्यासोबत 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत, एकूण 4000 प्रश्न म्हणजे जवळपास 6000 प्रश्न आहेत फक्त 99 रुपयामध्ये. ज्यांनाही हवं असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सॲप करू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, रुलाब नबी आझाद या काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्याला, या ठिकाणी गुलाब पाहिजे होतं, गुलाब नबी आझाद या काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्याला सन 2022चा कोणता पुरस्कार मिळाला आहे? ऑप्शन आहेत पद्मश्री पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार, पद्मभूषण पुरस्कार की पद्मविभूषण पुरस्कार. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, पद्मभूषण पुरस्कार. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुलाब नबी आझाद यांनी सोमवारी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना सार्वजनिक व्यवहार क्षेत्रातील पद्मभूषण पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. यानंतर पुढील प्रश्न बघत आहोत. नुकत्याच सन 2022च्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीकडून राष्ट्रपती पदाचे उमेदवार द्रौपदी मुर्मू ओडिसा राज्यातील कोणत्या मतदारसंघातून सन 2000 साली प्रथम विधानसभा सदस्य झाल्या होत्या? ऑप्शन आहेत रायरंगपूर, बहलदा, तिरंगी की जामदा. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे रायरंगपूर. ओडिसातील रायरंगपूर विधानसभा मतदारसंघातून सन 2000मध्ये आणि 2009मध्ये त्या विजयी झाल्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे यांनी औरंगाबाद शहराचे नामांतर खालीलपैकी कोणत्या नावाने केले आहे? ऑप्शन आहे संभाजीनगर, धाराशिव, छत्रपती शिवाजीनगर की छत्रपती संभाजीनगर. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर. 16 जुलै 2022 रोजी राज्याचे नवे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे यांनी श्री उद्धव ठाकरे यांचा निर्णय रद्द करून छत्रपती संभाजीनगर असे औरंगाबाद शहराचे नामांतर केले आहे.
यानंतर पुढील प्रश्न, भारतीय सैन्य दलात भरतीसाठीच्या अग्निपथ योजनेला डॅडॅश रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. ऑप्शन आहेत 29 जून 2022, 14 जून 2022, 5 जुलै 2022 की 27 जून 2022. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, 14 जून 2022. भारतीय सैन्य दलात भरतीसाठीच्या अग्निपथ योजनेला 14 जून 2022 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. पुढील प्रश्न बघत आहोत. नॉन थाबुरी थायलंड येथे मे 2022मध्ये झालेल्या थॉमस चषक बॅडमिंटन स्पर्धा 2022मध्ये बलाढ्य डॅडॅशवर 3-0 अशी मात करून भारताने पहिल्यांदा जेतेपद पटकावले. ऑप्शन आहेत इंडोनेशिया, पाकिस्तान, जर्मनी की रशिया. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1, इंडोनेशिया. नॉन थाबुरी थायलंड येथे मे 2022मध्ये झालेल्या थॉमस चषक बॅडमिंटन स्पर्धा 2022मध्ये बलाढ्य इंडोनेशियावर 3-0 अशी मात करत भारताने पहिल्यांदा जेतेपद पटकावले आहे. पुढील प्रश्न, खजुराहो येथील सुप्रसिद्ध मंदिरे कोणाच्या राजवटीत बांधले गेले? ऑप्शन आहेत चंदेल, चोळ, पाल की राष्ट्रकूट. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे चंदेल. चंदेल घराणे हे मध्य प्रदेशातील एक राजपूत वंशीय घराणे होते. या घराण्यातील राजांनी खजुराहो येथे बांधलेल्या मंदिरामुळे हे घराणे अजरामर झालेले आहे. पुढील प्रश्न, हिमाचल प्रदेशातील डॅडॅश हे शिखांचे प्रमुख केंद्र आहे. ऑप्शन आहेत शिमला, कुंजमुटा, पावंटा साहिब की चौसा. प्रश्नाचं उत्तर आपण गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे पावंटा साहिब. पावंटा साहिब हे शिखांच्या प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. येथील नयनरम्य गुरुद्वारा शिखांचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंग यांनी सिरमौर जिल्ह्यातील यमुना नदीच्या काठेवर बांधले आहे. पुढील प्रश्न, पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांनी मुघलांना किती किल्ले दिले? ऑप्शन आहेत 13, 23, 20 की 4. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे 23. पुरंदरच्या तहात शिवाजी महाराजांना 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले होते. यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅश हे सेल्युलोज व लिग्निन यांचे मिश्रण आहे. ऑप्शन आहेत फायबर, प्लास्टिक, लाकूड की नायलॉन.
तर योग्य उत्तर आहे लाकूड. लाकूड हे वनस्पतीच्या साल व भेंड नरम मध्यभाग यांच्या दरम्यानच्या कठीण तंतुमय भागाला लाकूड असे म्हणतात. यानंतर पुढील प्रश्न, मधुमेहाच्या उपचारावर खालीलपैकी कोणते औषध उपयुक्त आहे? ऑप्शन आहेत हिपेरिन, स्ट्रिप्टोमायसिन, पेनिसिलिन की इन्सुलिन. अगदी सोपा प्रश्न आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे इन्सुलिन. इन्सुलिन रक्ताद्वारे ग्लुकोज शरीराच्या पेशीमध्ये प्रवेश करू देते, ज्याच्या अनुपस्थित मधुमेह विकसित होतो. यानंतर पुढील प्रश्न, भारताच्या राष्ट्रगीताशिवाय रवींद्रनाथ टागोर यांनी इतर कोणत्या देशाचे राष्ट्रगीत लिहिले? ऑप्शन आहेत जपान, नेपाळ, बांगलादेश की भारत. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे बांगलादेश. रवींद्रनाथांनी रचलेली जनगणमन व आमार सोनार बांगला ह्या रचना अनुक्रमे भारत व बांगलादेश यांची राष्ट्रगीते म्हणून स्वीकारण्यात आल्या आहेत. आणि रवींद्रनाथ टागोरांना आशियातील पहिला नोबेल पुरस्कार भेटला आहे साहित्यासाठी, हे देखील लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, 1930 सालच्या सविनय कायदेभंग चळवळीत वडाळा, मालवण, शिरोड येथे मिठाचे सत्याग्रह तर बिळाशी, संगमनेर, चिरनेर, पुसद, कळवण या ठिकाणी सत्याग्रह झाले. ऑप्शन आहेत जंगल, साराबंदीचा, गिरणी कामगार की वैयक्तिक. तर कोणता सत्याग्रह झाला? तर जंगल सत्याग्रह झाला. गुजरात राज्यातील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले आहेत. आणि जो आपण क्वेश्चन बँक जी तयार केली आहे ती जर आपल्याला फक्त 99 रुपयामध्ये पाहिजे असेल तर आपण 9356256037 यावर विद्यार्थी मित्रांनो पेमेंट करून परचेस करू शकतात. लक्षात घ्या, किंमत अगदी कमी ठेवली आहे. आम्हाला देखील याचा विद्यार्थी मित्रांनो नक्कीच फायदा होईल आपण जर परचेस केलं तर, कारण की आपण फुल टाईम हेच शिकवण्याचं काम करत आहोत, तर एक फायदा देखील आम्हाला या ठिकाणी होणार आहे. तर आजच परचेस करा विद्यार्थी मित्रांनो. तसेच लक्षात घ्या, पुढील प्रश्न बघण्यापूर्वी तुमच्यासाठी एक छोटासा होमवर्क आहे. तर होमवर्क असा आहे की महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? बघूयात किती विद्यार्थी मित्रांना प्रश्नाचं उत्तर येतं. पुढील प्रश्न, भारतीय स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हणतात? ऑप्शन आहेत Lord Ripon, Lord Curzon, Lord Bentinck की लॉर्ड डलहौसी. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड रिपन. स्थानिक स्वराज्य संस्था हा भारतीय संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे. येथे अनेक राजकीय स्थित्यंतरे होऊनही त्यांचे अस्तित्व हजारो वर्ष टिकून आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र पठार डॅडॅश खडकापासून बनलेले आहे. ऑप्शन आहेत वालुकाश्म, स्लेट, संगमरवर की बेसॉल्ट.
तर महाराष्ट्र पठार हे बेसॉल्ट खडकापासून बनलेला आहे. बेसॉल्ट आणि बेसाल्ट हा उद्रेक होणारा अग्निजन्य खडक आहे. पुढील प्रश्न, डॅडॅश हा जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरील जलाशय आहे. ऑप्शन आहेत नागार्जुन सागर, गोविंद सागर, नाथसागर की कृष्णराज सागर. तर याचं योग्य उत्तर आहे नाथसागर. जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर असलेले महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक प्रमुख धरण असून मराठवाड्यातील जवळपास 2.40 लाख हेक्टर क्षेत्र या धरणामुळे ओलिताखाली आलेले आहे. पुढील प्रश्न, डॅडॅश यांना भारताचे पितामह म्हणतात. ऑप्शन आहेत महात्मा गांधी, दादाभाई नौरोजी, गोपाळकृष्ण गोखले की मोतीलाल नेहरू. तर भारताचे पितामह कोणाला म्हणतात? योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. भारतीय राजकारणातील भीष्माचार्य दादाभाई नौरोजी आहेत. जन्म वर्सोवा या ठिकाणी झाला आहे, मुंबई, 4 सप्टेंबर 1825ला आणि मृत्यू महालक्ष्मी मुंबई या ठिकाणी 30 जून 1917 रोजी झाला आहे. यानंतर पुढील प्रश्न, आचार्य जांभेकर हे डॅडॅश या वृत्तपत्राचे संपादक होते. ऑप्शन आहेत दिनमित्र, प्रभाकर, हिंदू की दर्पण. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे दर्पण. बाळशास्त्री जांभेकर हे आद्य मराठी पत्रकार आणि आद्य समाजसुधारक होते. यानंतर पुढील प्रश्न, मुंबई समाचार हे गुजरात भाषिक वृत्तपत्र कोणी सुरू केले? ऑप्शन आहे दादाभाई नौरोजी, दुर्गाराम मंछाराम, फिरोजशाह मेहता की फर्दुनजी मर्झबान. तर कोणी सुरू केलं? योग्य उत्तर आहे फर्दुनजी मर्झबान. मुंबई समाचार हे आशियातील सर्वात जुने गुजराती भाषेतील वर्तमानपत्र आहे आणि भारतात प्रकाशित होणारे पहिले गुजराती वृत्तपत्र आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक आणि खाली thank you comment करायचं आहे. छोटीशी ॲक्टिव्हिटी आहेत, याने आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत प्रोव्हाइड केलं पाहिजे. तर एक लाईक आणि खाली कमेंट करून द्या. पुढील प्रश्न, डॅडॅश हे रसायनांचा राजा समजले जाते. कोणतं केमिकल आहे ज्याला केमिकलचा किंग म्हटले जाते? ऑप्शन आहेत गंध आम्ल, नत्र आम्ल, सोडियम क्लोराईड की पोटॅशियम नायट्रेट. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे गंधक आम्ल. सल्फ्युरिक आम्ल, गंधक आम्ल रसायनांचा राजा म्हणतात. याचे कारण म्हणजे हे आम्लाचे प्रमाण, या आम्लाचे प्रचंड प्रमाणात होणारे उत्पादन. पुढील प्रश्न, शुष्क बर्फ म्हणजे काय? Liquid CO2, solid CO2, solid CO2 की गॅस CO2? तर याचं योग्य उत्तर आहे घनरूप CO2 म्हणजे सॉलिड CO2. घन स्वरूपातील कार्बन डायऑक्साईडला शुष्क बर्फ असे म्हणतात. पुढील प्रश्न, 75 वर्षे पूर्ण झाल्यावर साजरा करावयाच्या उत्सवासाठी कोणता शब्द वापरतात? रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, हिरक महोत्सव की अमृत महोत्सव?
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे अमृत महोत्सव. 25 वर्ष झाले की रौप्य महोत्सव, 50 वर्ष सुवर्ण महोत्सव, 60 वर्षाला हिरक महोत्सव, 75 वर्षे अमृत महोत्सव तर 100 वर्ष शतक महोत्सव. पुढील प्रश्न, गाव पातळीवर राबवली जाणारी तंटामुक्त योजना कोणाच्या नावाने सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन आहेत बाबा आमटे, महात्मा गांधी, संजय गांधी की इंदिरा गांधी. इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर गाव पातळीवर राबवली जाणारी तंटामुक्ती योजना ही महात्मा गांधी यांच्या नावाने सुरू झाली आहे. महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान हे गावातील लोकांना भांडणापासून व पर्यायाने गुन्ह्यांपासून परावृत्त करणे यासाठी अस्तित्वात आले आहे. पुढील प्रश्न, डॅडॅश हे महाराष्ट्रातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक होते. ऑप्शन आहेत विदा सावरकर, वासुदेव बळवंत फडके, दामोदर चाफेकर की इंदिरा गांधी. तर याचं योग्य उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके. वासुदेव बळवंत फडके जन्म शिरढोण, महाराष्ट्र, 4 नोव्हेंबर 1845 रोजी हे भारतीय क्रांतिकारक होते. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक्झामच्या अपडेटबद्दल आपल्याला जागरूक राहायचं असेल तर आपण आपलं व्हॉट्सअपचं चॅनल तयार केलं आहे, ग्रुप तयार केला आहे, त्याला तुम्ही Join करू शकता. त्यावर एक्झामच्या सर्व अपडेट आपण प्रोव्हाइड करत असतो. राजद्रोहाच्या आरोपाखाली 6 वर्षांची शिक्षा झाल्यानंतर लोकमान्य टिळक यांना डॅडॅश येथे कारागृहात ठेवण्यात आले. तर कोठे ठेवण्यात आलं? रंगून, पोर्ट ब्लेअर, मंडाले की एडन? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे मंडाले. लोकमान्य बाळगंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. मृत्यू झाला आहे 1 ऑगस्ट 1920 रोजी. थोर भारतीय नेते होते. भगवद्गीतेचे आधुनिक भाष्यकार व प्राच्यविद्या पंडित होते. त्यांचा जन्म रत्नागिरीत झाला होता. पुढील प्रश्न, मोरचूद म्हणजे काय? ऑप्शन आहेत copper sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate की कॅल्शियम सल्फेट. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे कॉपर सल्फेट. मोरचूद कॉपर सल्फेट ब्ल्यू विट्रिऑल. तांब्याचे संयुग रासायनिक सूत्र आहे कॉपर सल्फेट 5H2O. निसर्गात हे कॅल्कनथाईट या खनिजाच्या रूपात आढळते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण 25 प्रश्न बघितले आहेत. आपले किती बरोबर आले त्याला मल्टिप्लाय बाय 2 करून आपला स्कोअर खाली कमेंट करायचा आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी या प्रश्नाचं उत्तर देखील खाली कमेंट करायचं आहे. सराव प्रश्नपत्रिका संच पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. सोबत नोंदणी व मुद्रांक विभाग संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित 18,500 प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे 249, हे देखील आपण घेऊ शकता. किंवा जर आपल्याला application through online test series पाहिजे असेल तर ती देखील घेऊ शकता. यामध्ये फुल लेंथ टेस्ट 5 आहे, सामान्य 60 टेस्ट आहेत.
मराठी व्याकरणाचे 31 टेस्ट आहेत. इंग्लिश ग्रामरच्या 10 टेस्ट, चालू घडामोडीच्या 30 टेस्ट आहेत. Application download करायचं, मोबाईल नंबर OTP टाकून हा कोर्स परचेस करायचा आहे. ऑनलाईन टेस्ट आहेत. टेस्ट सबमिट केल्यानंतर आपणाला आपला स्कोअर, सोल्युशन आणि आपला रँक या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. तर कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली किंवा आपल्याला PDF स्वरूपात मटेरियल पाहिजे असेल तर 9356256034 यावर व्हॉट्सअप देखील करायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर आपण असे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. Thank you.